एडी जोशी ज्युनियर कॉलेज साठी प्रवेश प्रक्रिया सुरू शासनाच्या वेबसाइट वर कॉलेज ला प्रथम प्राधान्यक्रम देऊन फॉर्म भरावा पी सी एम बी ग्रुप साठी पंधरा हजार तर कंप्युटर सायन्स क्रॉप सायन्स इलेक्ट्रॉनिक साठी तेवीस हजार रुपये वार्षिक फी नव्याण्णव टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना संपूर्ण फी माफ पंच्याण्णव टक्के ते अठ्ठ्याण्णव पूर्णांक आठ टक्के गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पन्नास टक्के फी माफ विद्यार्थ्यांच्या सोयीनुसार कॉलेजचे वेळापत्रक कॉलेज ऑफिस मध्ये त्वरित रजिस्ट्रेशन करा संपर्क पंच्याण्णव अकरा अडुसष्ट सत्याहत्तर पन्नास आणि ऐंशी सत्याऐंशी पंच्याऐंशी सदोतीस चोपन्न